आजची सुरुवात केली गरम गरम पास्त्याने. आज संडे होता म्हणून मुलासाठी पास्ताच बनवला. हाय, मी सायली. तुम्ही सर्व कसे, मजेत ना? सकाळी सकाळी त्याला शास्त्री स्टेडियमवर घेऊन निघाले. तिथे त्याची बाल अधिकार रंगभरण स्पर्धा होती आणि सोबतच बालपण जपूया राष्ट्र घडूया वॉकथॉन बाल हक्क जनजागृतीचा कार्यक्रम होता. बघू शकता, या स्पर्धेसाठी सर्व स्कूलमधून इथे मुलं उपस्थित होते आणि या कार्यक्रमासाठी स्पेशल पाहुणे म्हणून बोलवले होते महाराष्ट्राचे फेमस अभिनेते अंकुश चौधरी आणि हास्य जत्राचे फेमस कॉमेडियन गौरव मोरे. आता पुढे बघा ते आपल्या अकोल्यासाठी काय बोलतात.
बोला गणपती बाप्पा. झोप उडाली. सगळ्यांचं स्वागत आणि खूप छान वाटतंय इथे येऊन. मला असं वाटतं की अं, खूप पोटतिडकीने हे सगळेजण बोलतायत, तुम्हाला समजवतायत, सांगतायत, अवेअरनेस आणण्याचा प्रयत्न करतायत. मला माहिती आहे खूप सिरियस विषय आहे, पण तो खूप महत्वाचा विषय असं मला वाटतं. ज्यांनी नाश्ता केला त्यांनी हात वरती करा. हे बघा, हे बघा, स्माईल बघा त्यांच्या चेहऱ्यावर. आमच्या पोटात कावळे ओरडायला लागले. पण दुनिया गोल आहे, जिंदगी झोल आहे. दुनिया गोल आहे, जिंदगी झोल आहे. अकोलेकरांच्या वाटेल जायचं नाही, त्यांचा विषय खोल आहे.
त्यानंतर घरी आले, खूप थकले होते आणि आज पहिल्यांदा मराठी कलाकारांना जवळून बघून खरंच सांगते खूप आनंद झाला. माझा मुलगा माझ्या प्रत्येक कामामध्ये हेल्प करतो. खूप लोकांचं असं मेंटॅलिटी आहे की हे काम मुलींनी करावं, हे मुलांनी, पण माझा मुलगा सर्व कामं करू लागतो. माझे मिस्टर आज पाणीपुरी घेऊन आले होते म्हणून पाणीपुरी खाल्ली आणि अकोल्याचा फेमस खस्ता खाल्ला. रात्री जास्त भूक नव्हती म्हणून खिचडी आणि लोणचं खाऊन आजचा दिवस संपवला. कसा वाटला नक्की सांगा. भेटूया उद्या. चला बाय.